नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आज सांगली येथे वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना सांगलीच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांनी ध्वजारोहण केलं. देशभक्तीनं भारलेल्या वातावरणात उपस्थितांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली आणि यावेळी भक्तिपर गीताने शालेय मुलांचा कार्यक्रम झाला. खासदार विशालदादा पाटील यांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, शालेय विद्यार्थी, स्थानिक नागरिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.